नाही. शेतकरी म्हणतो ढग गडगडते पण पाऊस का पडत नाही? इतके सुंदर भाषण या ठिकाणी होत आहे, परंतु टाळ्याचा आवाज का बरं येत नाही? यानंतर इयत्ता नववीतील विद्यार्थिनी गायत्री बोराडे ही आपला या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
स्वराज्य घडविणं शिवबाची मावळे होते साथीला, गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा.
माईक जवळ घे,
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे तसेच माझे बालमित्रांनो, प्रतिभेचा चंद्र जसा कलेकलेने वाढतो आणि पौर्णिमाला जसा विश्व वंदनीय होतं, तशी शहाजीपुत्र शिवाजीराजे ही मुद्रा अवघ्या विश्वाला भद्रते म्हणजे कल्याणकारीच होय. छत्रपती म्हणजे काय? छत्रपती म्हणजे प्रजेवर सतत मायेची छत्रछाया करणारा, म्हणजे सदैव प्रजेला मदत करणारा व वेचून घेणारा, प्रजेच्या सर संरक्षण पालन पोषणाची जबाबदारी व का काळजी घेणारा, प्रजेचे रक्षण करणारा राजा होय. माझ्या आयुष्यात लहानपणापासून एकमेव आदर्श म्हणून ज्यांना दे ज्यांना देते ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांचे नाव छत्रपती शिवाजी शिवाजी भोसले असे आहे. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे सोळाशे तीस रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहराच्या बसलेल्या शिवनेरी गडावर झाला. शिवनेरी गडावरील शिव शिवाई या देवीमुळे त्यांचे नाव शिवाजी असे ठेव ठेवण्यात आले. आपण सर्वांना त्यांना शिव शिवराय, शिवाजी महाराज, शिवबाराजे या नावाने ओळखले जा जाते. महाराष्ट्र मो मोगल निजाम सामान्य जनता त्रासून गेली होती. त्यामुळे शिवाजी महाराज म्हणजे जने जनतेला अगदी देवदूतासारखे वाटत होते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे तसेच व्यासपीठावरील सर्व मान्यवर व माझ्या बालमित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी आहे.
माईक जवळ धर, माईक.
या दिवशी शिवाजी महाराज हे एक शूर राजा होता. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहा शहाजी भोसले होते. त्यांच्या आईचे नाव जिजामाता हे होते. शिवाजी महाराज सर्व धर्माचा आदर करत. त्यांनी पंधराव्या वर्षात तोरणा किल्ला जिंकला. चौदा मे सोळाशे सोळाशे चाळीस रोजी सयाबाई यांच्याशी विवाह झाला. त्यांच्या मुलाचे नाव संभाजी महाराज व राजाराम महाराज हे होते.
सोळाशे पंचेचाळीस अवघ्या पंधरा वर्षाच्या वयात त्यांनी स्व स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांनी सोळाशे एकोणसाठमध्ये अफजल खानाचा वध केला. प्रतापगडावर प्रतापगडावर सोळाशे चौसष्टमध्ये सुरीची लूट, सोळाशे सत्तरमध्ये सिंहगडाचा विजय केला. शिवाजी महाराज यांचे तीन एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी निधन झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साक्षी वाघमारे हिनं देखील आपला मनोगत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा. दुश्मनाच्याही काळजात घर करणारा, दुश्मनाच्याही काळजात घर करणारा असा छत्रपती शिवाजी राजा होता. अल्लाह जन्नत के दरवाजे खुले रखना, अल्लाह जन्नत के दरवाजे खुले रखना असे औरंगजेब म्हणाला होता, असा औरंगजेब म्हणाला होता. यानंतर इयत्ता दुसरीतील मानश्री साखळे ही विद्यार्थिनी आपला ह्या ठिकाणी मनोगत व्यक्त करेल.
त्याच्यानंतर शाळा सर्टिफिकेट द्यायचं का दहावा
शब्द अपुरे पडते अशी शिवबाची कीर्ती. राजा शोधून दिसे जगती अवघ्या जगाचे शिवछत्रपती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव मनश्री ज्ञानेश्वर साखळे. आज दिनांक एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती होय. सर्व प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजा होते. त्या त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीन तीन रोजी तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर.
तीस तीस
त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते. त्यांनी शक्तीपेक्षा
काय देणार आहे?
फोटो.
युक्तीचा व्यवहार करून अनेक बलाढ्य शत्रूंचा पराभव केले.
शाळा.
दुर्दैव तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये त्यांनी कोटे त्यांनी त्यांना कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. तुम
जोरात म्हण, मोठ्यानं.
तुमचं आमचं नातं काय?
छान. पा, अतिशय चांगल्या पद्धतीने मानश्री साखळे हिनं आपला छोट्याशा शब्दामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मनोगत व्यक्त केलेलं आहे.
पहा, दोन हजार चोवीस पंचवीस ह्या शैक्षणिक वर्षामध्ये आपल्या वसंतराव नाईक विद्या मंदिर मंठा या ठिकाणी शिकणारे विद्यार्थी हे आपल्याकडून निरोप घेऊन गेलेले आहेत, परंतु त्यांची या शाळेला जीवनभर आठवण राहावं या उद्देशाने ते दहावीचे विद्यार्थी आपल्या शाळेसाठी एक भेट देत आहात. तर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना मी अशी विनंती करतो की त्या विद्यार्थ्याकडून आपण आपल्या शाळेसाठी ती भेट स्वीकारावी. या. हां, उद्याच आहे का?